नमस्कार मैत्रिणींनो, श्री swami samarth. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. 4 ऑगस्टला आहे अमावस्या. अमावस्येच्या दिवशी बऱ्याच लोकांना हा त्रास होतो की त्यांना एकदम चिडचिड होते, डोकं जड होतं, डोकं दुखायला लागतं. हा त्रास अमावस्येच्या 2-3 दिवस आधीही होतो. आधीपासूनच हा त्रास व्हायला सुरुवात होते. घरामध्ये भांडणं, विनाकारण भांडणं होतात, विनाकारण घरामध्ये वाद होतात, शारीरिक त्रास होतो, डोकेदुखी होते, बरेच असे त्रास व्हायला सुरू होतात. घरामध्ये निगेटिव्हिटी जाणवते, घरामध्ये काही कारण नसताना सुद्धा घरामध्ये भांडणं होत असतात. तर हे कशामुळे घडतं? एक तर आपल्या घरात निगेटिव्हिटी असेल तर हे घडतं, पण प्रत्येक वेळी आपल्या घरात निगेटिव्हिटी असेलच असं नाही. आपल्यावर आपल्या पितरांचा आशीर्वाद नसेल, आपले पितर आपल्यापासून संतुष्ट नसतील तरी पण आपल्याला हा त्रास होऊ शकतो. तर दुसरा काय त्रास होतो आणि पितरांचा जर आपल्यावर आशीर्वाद नसेल तर आपली कोणतीही कामे होत नाहीत. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचण येणे किंवा त्या कामासाठी खूपच वेळ लागत जाणे, पटकन होणारं जे काम आपलं महिन्या 2 महिन्यावर लांबत असेल तर समजून जायचं की आपल्यावर पितृदोष आहे. तर ह्यासाठी काय करायला हवं? तर पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी एकमेव दिवस म्हणजे अमावस्या. अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सेवा केली पाहिजे. इतर दिवस आपण सेवा केली नाही तरी चालेल, पण अमावस्येच्या एक दिवस तर आपण पितरांना द्यायला हवा. तर काय करायला हवं? तर सर्वात आधी आपण घरामध्ये जे काही आपल्या घरात जाळे जळमटे असतात ते काढावे, घर स्वच्छ करावं. घरामध्ये काही फेकून देणाऱ्या वस्तू म्हणजे निरुपयोगी वस्तू ज्या काही असतात त्या टाकून द्यायच्या. नंतर घरामध्ये गोमूत्र घरामध्ये शिंपडायचं आहे आणि सकाळी घर पुसताना त्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र मीठ टाकून आपल्याला घरात फरशी पुसायची आहे. त्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करताना त्यामध्ये गोमूत्र, चंदन पावडर, हळद हे घालून तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर ह्यामुळे काय होतं तर घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ते आपल्या उंबऱ्याच्या आतमध्ये प्रवेश करत नाही. उंबऱ्याला हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये कुठल्याही निगेटिव्हिटीचा प्रवेश होऊ नये यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. तर ते झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला पितृस्तुती वाचायची आहे, जी नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तर दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितृस्तुती वाचायची आहे. रोज जर वाचली तर उत्तमच आहे, पण आपल्याला रोज जमत नसेल तर आपण अमावस्येच्या दिवशी तर ही वाचावीच. ह्यामुळे काय होतं, पितरांचा आशीर्वाद, आपण जे काही पितरांच्या आशीर्वादासाठी करत आहोत प्रयत्न, त्यामध्ये जर तुम्ही पितृस्तुती वाचला तर त्यामध्ये खूपच आणखीनच भर पडेल. तर यासाठी पितृस्तुती ही नक्कीच तुम्हाला वाचायला पाहिजे. तर सर्वात आधी स्वामीची ही सेवा करण्याआधी तुम्हाला पितृस्तुती वाचायची आहे.
त्यानंतर तुम्हाला जी काही सेवा करायची आहे स्वामींची, त्यानंतर तुम्ही स्वामींची नित्यसेवा करू शकता. तर सर्वात आधी आपल्याला आपल्या पितरांना तृप्त करायचं आहे. जर पितरांचा आपल्यावर आशीर्वाद नसेल तर कुठल्याही गोष्टी आपल्याला सोप्या आणि सहज होणे अवघडच आहे. कुठलंही कार्य आपल्यासाठी सहज होणं हे अशक्यच आहे. त्यासाठी आपल्यावर पितरांचा आशीर्वाद असायला हवा. त्यामुळे पितरांना संतुष्ट ठेवायला हवं. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये आपल्याला भात करायचा आहे. तो भात आणि दही हा नैवेद्य, दही आणि भाताचा नैवेद्य पितरांसाठी आपण ठेवायचा आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे एका वाटीमध्ये आणि दही भात घेऊन तुम्ही घराच्या छतावर हे नैवेद्य पितरांच्या स्मरणात ठेवू शकता. आता संध्याकाळी काय करायचं, संध्याकाळी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि तो दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. म्हणजे आपल्या पितरांच्या स्मरणात आपल्याला तो दिवा लावायचा आहे. घरामध्ये कर्पूर होम करायचं, तर कर्पूर होम कसं करायचं, एक नारळ घ्यायचा, नारळाची शेंडी देवाकडे असेल ह्या पद्धतीने नारळ हातात धरायचा आहे आणि त्यावर भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि जोपर्यंत तो कापूर जळत आहे, म्हणजे 7 खडे ठेवायचे आहेत आपल्याला कापूरचे, आणि जोपर्यंत तो कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला श्री swami samarth हा मंत्र जप करायचा आहे. ह्या मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर ते ठेवून द्यायचं आहे. हा जो नारळ आहे रोज त्यावर कर्पूर होम करायचा आहे पुढच्या पौर्णिमेपर्यंत आणि परत तो नारळ आपल्याला चेंज करायचा आहे आणि दुसरा नारळ घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे अमावस्येला कर्पूर होम करायचा आहे आणि घरावरून आपल्याला उतारा करायचा आहे. तर उतारा कशा प्रकारे करायचा, तर एक नारळ घ्यायचं आणि घराच्या मुख्य द्वाराच्या बाहेर उभारून आपल्याला घरावरून 7 वेळा तुम्हाला फिरवायचा आहे, 7 वेळा उतारा करायचा आहे आणि ते नारळ आपल्याला बाहेर फेकून द्यायचा आहे. तो नारळ फोडून खायचा नाही, तर तो नारळ बाहेर फेकून द्यायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्ही घराचा उतारा करा, घरामध्ये कर्पूर होम करा, पितरांसाठी नैवेद्य ठेवा, पितृस्तोत्र म्हणा आणि संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत जे की सरळ आणि सहज सोपे घरामध्ये ज्या काही वस्तू अवेलेबल आहेत त्यापासून आपण हे उपाय करू शकतो. कुठल्याही जागी जाऊन आपल्याला काही करत बसायची गरज नाही, तर घरच्या घरीच जर आपण हे उपाय करत राहिलो तर ह्याचे परिणाम आपल्याला पुढे चांगलेच दिसून येतात. पहिल्याच अमावस्येला तुम्ही हे सगळं केलं आणि लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी फरक पडावा तर असं काही नसतं. जसजसं आपण हे करत जाऊ तसतसे आपल्याला 3-4 अमावस्या गेल्या की आपल्याला फरक दिसत जातो. पण हे आपण सगळं कंटिन्यू करत राहायचं आहे. यामध्ये एखाद्या वेळेस तुम्हाला काही जरी अडचण आली, गॅप पडला तर एखाद्या वेळेस चालेल, पण प्रत्येक वेळी प्रत्येक अमावस्येला तुम्ही हे उपाय करत राहा. बघा तुम्हाला नक्कीच फरक पडेल.
माझ्यासोबतही असंच घडत होतं. मलाही प्रत्येक अमावस्येला त्रास होत होता. डोकं जड व्हायचं, डोकं दुखायचं, घरामध्ये विनाकारण वाद व्हायचे. तर मी जेव्हापासून हे उपाय करत गेले तसतसं मला फरक पडत गेला. तर माझ्या अनुभवावरूनच मी तुम्हाला सांगत आहे, कारण की हे सगळे जे उपाय आहेत ते मी करते, तर मला त्याचाच खूपच चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तर त्यामुळे माझं म्हणणं आहे की बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांना पण ह्या त्रासातून त्या जात असतील, त्यांना पण हा त्रास होत असेल, तर त्यामुळे हे जे काही घरच्या घरी आपल्याला करता येण्यासारखे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता आणि खरंच ह्या सगळ्या गोष्टीमधून आपल्या खूप समाधान मिळतं. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पोरं घरात आहेत, पाऊस पडत आहे, त्यामुळे त्यांचा खूप किलबिल तुम्हाला ऐकू येत असेल, तर त्यामुळे सॉरी. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री swami samarth.